सर्वच मान्यवर, खरं तर मला 3च मिनिटाची वेळ आहे, त्याच्यामुळं जास्त काही मी बोलणार नाही. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी अनेक प्रश्नांवरती आदिवासींच्या उहापोह केलेला आहे. बंधूंनो, खरं तर हा जो काही एक सामाजिक हक्क परिषदेचा आज या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे, आपण सर्वजण मोठ्या संख्येने संपूर्ण पुणे जिल्ह्यातून आणि पुणे जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा उपस्थित राहिलेले आहात. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. खरं तर या ठिकाणी बोलत असताना रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. नक्कीच आपल्यासमोर सगळ्यांसमोर ती परिस्थिती माहिती आहे की आदिवासींची जी काय 12,500 पदं आणि त्याच्याहीपेक्षा अगोदर जवळजवळ तो आकडा 74 पासून काढला तर तो 1.25 लाखापेक्षा पुढे गेलेला आहे. शासन आपल्याकडे कोणत्या पद्धतीनं पाहतं हे आपल्याला त्यांच्या अनेक कृतींमधून दिसलेलं आहे. सरकार महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, काँग्रेस असो किंवा सेना असो किंवा भाजप असो, या सगळ्यांनी आदिवासींचा खरं तर आजपर्यंत फायदा उठवलेला आहे. हे या उदाहरणामध्ये आपल्याला दिसत की 2017ला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येतो, त्याच्या अगोदरही नागपूर खंडपीठाचा निकाल येतो आणि सांगितलं जाते की आदिवासींची बोगस बळकवलेली जी काही पदं आहेत ती त्या ठिकाणी ओरिजिनल आदिवासींमधून भरली जावी. परंतु सलग आठव्यांदा या लोकांना मानवतेच्या दृष्टिकोनातून सवलत देऊन आदिवासींवरती घोर अन्याय करण्याचं काम या दोन्ही सरकारांनी केलेलं आहे. ही गोष्ट या ठिकाणी मला प्राधान्याने नमूद करायची. खरं तर आपण सर्व आदिवासी बांधवांनी आजच्या निर्धार मेळाव्यामध्ये असा विचार केला पाहिजे की या मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी पक्षभेद, संघटनाभेद, त्याच्यानंतर सगळे जे काही मतभेद असतील ते सर्व विसरून आपण एका ताकदीने उतरलं पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचंय. पाठीमागच पेसा भरतीचा जो मुद्दा पुढे आला होता, आज अनेक मान्यवरांनी सांगितलं, खरं तर सर्व संघटनांचे पदाधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते, परंतु मी या ठिकाणी जाणीवपूर्वक उल्लेख करतोय की आज त्या पेसा भरतीमध्ये या ठिकाणी नाशिकचे आपले कॉम्रेड JP Gavit होते. या माणसाला खरं तर धन्यवाद द्यावा लागेल, कारण या माणसाचं एक वैशिष्ट्य होतं की आज 72 वय असताना सगळा शुगरचा बीपीचा त्रास असताना तो माणूस त्या ठिकाणी उपोषणाला बसला जावं आणि संपूर्ण राज्यभरामध्ये पेसाच्या भरतीबाबतचं एक वातावरण पेटलं गेलं. खरं तर अशी माणसं आदिवासींचे शत्रू तर कधीच नसू शकतात, परंतु मित्र मात्र ही माणसं असणार आहेत. दुसरा मुद्दा या ठिकाणी मला सांगायचं की महाराष्ट्र शासनाने समायोजनाचा पाठीमागचा मुद्दा आणला होता आणि तो मुद्दा सोडला आहे अशातला अजिबात या ठिकाणी मी म्हणणार नाहीये. समायोजनाचा सर्वात मोठा परिणाम हा आदिवासींवरती होणार आहे. जुन्नर तालुक्याच्या परिस्थितीचा विचार केला, 78 शाळा या अशा आहेत की तिथं 20 पेक्षा कमी पटसंख्या आहे, 28 पेक्षा जास्त ज्या काही शाळा आहेत या एकच शिक्षकी शाळा आहेत. मग खालच्या भागातील काही शिक्षक वरच्या भागात आणून ठेवायचे आणि तिथल्या शिक्षण व्यवस्था चालवायच्या, अशी परिस्थिती आदिवासींची आज आहे. मगाशी गोडे सरांनी एक उल्लेख केला की या तालुक्यामध्ये जवळजवळ 5 धरणं आहेत, वस्तुस्थिती नक्की तीच आहे, परंतु आपल्या इथं लांडे साहेब आहेत, तुम्ही जवळजवळ 20 वर्ष या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर माझा आज तुम्हाला एक प्रश्न आहे, मी बोलायला लागल्यानंतर तुम्ही अगदी माझ्याकडे कान लावून बघत पाहत असताय की आता हा काय बोलतो, परंतु माझा प्रश्न आहे लांडे साहेब की या 20 वर्षामध्ये या आदिवासी भागामध्ये एकही सुसज्ज दवाखाना नाहीये. माझा प्रकट सवाल आहे तुम्हाला. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस साप चावला का साप घेऊन जाता, मागाशी तुम्ही उल्लेख केला, ते साप घेऊन जाण्याची वेळ लांडे साहेब आपल्या होते आली नाही पाहिजे, असं माझं या ठिकाणी आपल्याला स्पष्ट म्हणणं आहे. नाहीतर असे साप आमच्यासारख्या तरुणांना इथे पुढे बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींच्या पायात सोडण्याची वेळ येणार आहे. त्याच्यामुळं इथं बसलेल्या सगळ्याच प्रतिनिधींना माझी विनंती आहे, दादा तुम्हाला पण सांगतो, तुम्ही बऱ्याच वेळा तालुक्यामध्ये आलेले आहे. ही परिस्थिती खरं तर या तालुक्यामध्ये आहे. या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी इथं बसलेल्या स्टेजवरच्या सर्वच मंडळांनी विचार करणं आज या ठिकाणी मला गरजेचं वाटतंय. दुसरं या ठिकाणी मला सांगायचं आहे की आरक्षणाचा जो काय मुद्दा आहे, खरं तर राज्याचा पण या ठिकाणी उच्च न्यायालयाचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा निकाल आलेला आहे. परंतु तरी सुद्धा परवाच्या दिवशी जे काही जरांगे पाटील आता आरक्षणाचा मुद्दा घेऊन भांडतायत मराठा आरक्षणाचा, त्यांनी असं एक वक्तव्य केलं दादा की मुंडक्यावर पाय देऊन आम्ही धनगरांना ST मध्ये आरक्षण मिळवून देणार. खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच ही एक गंभीर बाब आहे. अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं जाते हे निश्चितच आपल्याला विचार करायला लावणार आहे. मला माहिती आहे की 2023ला 9 सप्टेंबर 2023ला याच राज्य शासनाने एक समिती नेमली होती. त्या समितीचे अध्यक्ष होते सुधाकर शिंदे. 6 राज्यांमध्ये त्या समितीनं दौरा करायचा ठरवला आणि त्या दौऱ्यानंतर धनगरांना आदिवासींमध्ये आपल्याला टाकता येईल का, किंवा इतर राज्यांमध्ये जे काही इतर लोक आदिवासींमध्ये मागणी करतायत तर त्यांना त्या ठिकाणी कसं आदिवासींमध्ये समावेश केला याचा अभ्यास करण्यासाठी या सुधाकर शिंदे नावाच्या एका भाजप आमदाराच्या भावाच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे. आणि या समितीनं खरं तर एक मला वाटतंय मध्य प्रदेशमध्ये का राजस्थानमध्ये त्यांनी तो एक सर्वे केला आणि त्याच्यामध्ये लोहार नावाची जी जात होती त्या लोहार नावाच्या जातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केलं आणि त्यांनी असं सांगितलं की लोहार आणि लोहारा या दोन्ही जमाती एकत्र आहेत, एकच आहेत, असं त्यांनी त्या ठिकाणी त्या समितीने शिफारस केली आणि या लोहार अनुसूचित जमातीमध्ये या लोहार जातीला त्या ठिकाणी त्यांनी समाविष्ट केलं. अर्थातच ही बोगसगिरी सर्वत्र चालू आहे देशभरामध्ये आणि त्याच्यामुळं तिथलचे जे काही न्यायालय आहे न्यायालयाने त्यांच्या विरोधामध्ये निकाल दिला आणि पुन्हा त्यांना अनुसूचित जमातीची काय वाटलेली दाखली होती ती दाखली त्या ठिकाणी त्यांची वापस घेण्यात आलेली आहे. आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारे दडपशाहीचे प्रकार या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. आणि याच्यामध्ये आता अनेक पुढाऱ्यांनी आपला उल्लेख केला की बाबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना किंवा महाविकास आघाडीच्या प्रतिनिधींना आपण अनेक वर्ष सहकार करीत आलेलो आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु या ठिकाणी शंकर गोडे सर, आपण जे मगाशी उल्लेख केला की या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब हे सातत्याने आपण त्यांच्या सहकार्यामध्ये राहिले, त्यांना सहकार्य करत आले. माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे की याच्या अगोदर पवार साहेबांनी सुद्धा आदिवासींच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. त्यांचं पत्र माझ्याकडे आता आहे, आपण त्यांना येत्या काळामध्ये जाब सुद्धा विचारला पाहिजे.
तुम्ही जर आदिवासी बांधव जर तुम्हाला सातत्याने मतदान करत आहे, सातत्याने तुम्हाला सहकार्य करत आहेत, तर तुम्ही अशी भूमिका काय घेताय? सुप्रियाताईंनी सुद्धा त्या ठिकाणी संसदेमध्ये जाऊन मागणी केलेली आहे. शिवाजीराव आढळराव पाटील शिवसेनेचे यांनी सुद्धा संसदेच्या बाहेर राहून त्या ठिकाणी उपोषण मागणी केलेली आहे आदिवासींच्या विरोधामध्ये. मग या ठिकाणी माझा आज सवाल आहे तुम्हाला सगळ्यांना की आपण विचार केला पाहिजे, या देशभरामध्ये जेवढे राजकीय पक्ष असतील, जेवढ्या राजकीय विचारधारा असतील, संघटना असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांच्या बाबत आपण डोळे उघडे ठेवून विचार केला पाहिजे की या परिस्थितीमध्ये आमच्या आदिवासी बांधवांचे खरे शत्रू कोण आणि आमच्या आदिवासी बांधवांचे खरे मित्र कोण. मी या ठिकाणी आवर्जून सांगेल, ज्या चळवळीमध्ये मी 14 वर्ष काम केलेलं आहे, ज्या कम्युनिस्ट पक्षाबरोबर मी लढलोय, त्या कम्युनिस्ट पक्षाबाबत मला अभिमान याच्यासाठी वाटतोय की 2005 ला 62 खासदार होते त्या कम्युनिस्ट पक्षाचे. ज्या वनाधिकार कायद्याचा आपण आज आधार घेऊन भांडतोय, त्या वनाधिकार कायद्याचा ड्राफ्ट बनवण्यासाठी कॉम्रेड कुमार सावरकर यांचं मोठं योगदान आहे आणि म्हणून त्या कम्युनिस्ट पक्षाचा मला आज अभिमान वाटतोय. आपण सगळेजण वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी आहात, विचारा त्यांना सुद्धा जाब तुम्ही की आपण हे सगळं करत असताना आमच्या विरोधात भूमिका का घेतल्या जात आहेत. आज आदिवासींच्या बाबतीत विचार केला तर हिरडा या भागातील उत्पादनाचं प्रमुख साधन आहे. डॉक्टर अमोल वाघमारे यांनी त्या ठिकाणी या मंचाला उपोषण केलं. गोडे सर, आज आदिवासी बांधवांना कुठल्याही हिरड्याला हमीभाव नव्हता, परंतु 170 रुपये हमीभाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. व्यापारी कधी 150, 130, कधी 120. आज हक्काचे 170 रुपये हमीभाव मिळालेला आहे आणि त्या आंदोलनामधून 17,500 कोटी रुपये या पुणे जिल्ह्याबरोबर अकोले तालुक्याला मिळालेले आहेत. ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बात आहे. नुकसान भरपाईचे 17.5 कोटी रुपये मिळालेले आहेत. पाठीमागच्या वेळेस आम्ही मध्ये PhDच्या विद्यार्थ्यांसाठी आंदोलन केलं, 11.5 कोटी रुपये आदिवासी बांधवांसाठी मिळवून दिलेले आहेत. आपण म्हणतोय की आमच्या समस्या अजून का आहेत, परंतु आपल्या समस्या आपण समजून घ्यायला तयार नाहीयेत. आज शासन आपल्याला फक्त योजनांवरती भागवते, तोंडाला पानं पुसवतंय. योजना म्हणजे त्या ठिकाणी कायदा नाहीये. आज वनाधिकार कायदा झाला म्हणून राज्यभरामध्ये आदिवासी बांधव वनपट्ट्यांसाठी आज अर्ज करतायत आणि हक्काच्या 2-2, 3-3, 5-5 एकर जमिनी मिळवून घेतायत. कायदा आणि योजनेमधला हा फरक असतो. योजनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज योजना आणली, दुसऱ्या दिवशी शासन ती बंद करू शकते. पण जर कायदा केला, जर शासन केला, जर त्या ठिकाणी कायदा केला तर सरकारच्या बापालाही त्या ठिकाणी तो कायदा सहजासहजी बदलता येत नाही. आपल्या भूमिका अशी असल्या पाहिजे, आमच्या बाजूने कोण निर्णय घेतंय, आमच्या सोबत कोण राहतंय, आमच्या सुखादुखामध्ये कोण सहभागी होते, याच्याबद्दल आपण आज विचार केला पाहिजे. पक्ष संघटना अनेक येतील, अनेक आपल्याला आश्वासन देतील आणि अनेक ठिकाणी आपल्याला एकामेकाच्या वलचलना नेऊन बसवतील. परंतु माझा तुम्हाला सगळ्या बांधवांना प्रश्न आहे की आमचे खरे मित्र या ठिकाणी कोण आहेत हे डोळसपणे आपण शोधावं लागतील. आणखीन एक मुद्दा मला सांगायचा आहे की आदिवासींबद्दल अनेक बाबी त्या ठिकाणी पुढे आणल्या जात आहेत की अॅट्रॉसिटीच्या बाबतीत मी मागे बोललो होतो.
की आदिवासी खोटे गुन्हे दाखल करतायत, दलित खोटे गुन्हे दाखल करतायत, परंतु NCRBचा जर या वर्षाचा तुम्ही रिपोर्ट पाहिला तर 11.5% आदिवासींवरती जो काही वाढता अत्याचार आहे त्याची टक्केवारी 11.5% वाढलेली आहे. यावेळेस दर दिवसाला 2 अत्याचार हे आदिवासींवरती होत आहेत दर दिवसाला. स्त्रियांच्या बाबतीत आणखी गंभीर परिस्थिती आहे. एका दिवसाला 126 त्या ठिकाणी अत्याचार मुलींवरती होत आहेत, स्त्रियांवरती होत आहेत. याचा जर आपण विचार केला तर एका त्या ठिकाणी याचा आपण जर विचार केला एका दिवसाला 126 याचा विचार केला तर एका तासाला कमीत कमी 6 अत्याचार हे महिलांवरती होत आहेत. त्याच्यामध्ये आपल्याही महिलांवरती अत्याचार होत आहेत बंधूंनो, याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. आज स्त्री पुरुष जो काही प्रमाण आहे हे स्त्री पुरुषांचं प्रमाण इतर लोकांबरोबर आदिवासींचं सुद्धा कमी व्हायला लागलेले आहे. याचं कारण काय आहे तर आपल्यामध्ये सुद्धा ही जी काही बाह्य चंगळवादी संस्कृती आहे, ही बाह्य चंगळवादी संस्कृती या ठिकाणी घुसायला लागलेली आहे आणि जी काही आपली मातृप्रधान संस्कृती होती ही मातृप्रधान संस्कृती कुठेतरी मागं पडायला लागलेली आहे आणि पुरुष प्रधान संस्कृतीनं आपल्या त्या ठिकाणी डोक्यावर पाय ठेवण्याचं काम आता चालू केलेलं आहे. म्हणून समोर बसलेल्या सगळ्या प्रतिनिधींना माझी विनंती आहे, खाली बसलेल्या सगळ्या पुरुषांना माझी विनंती आहे की आपण या गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आपल्या माता भगिनींना आपण सन्मान दिला पाहिजे. पुरुष प्रधान संस्कृतीचं वारं सुद्धा आपल्या या आदिवासी मातृप्रधान संस्कृती लागला नाही पाहिजे आणि तरच आपण या आदिवासींचं संस्कृतीचं रक्षण करू शकतोय. बंधूंनो, हे या ठिकाणी सांगत असताना अनेक चिठ्ठ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. मला खरं तर बोलण्यासारखे भरपूर त्या ठिकाणी विषय आहेत, परंतु हे सगळं होत असताना मी एवढंच सांगेल की आपण सर्वांनी काम करत असताना हातात हात घालून काम केलं पाहिजे. आपण मतभेद जरूर त्या ठिकाणी करावेत, परंतु मनभेद मात्र आपण कधी करू नये. आजपर्यंत खरं तर अनेक वेळा म्हणजे बिरसा ब्रिगेडनी ही भूमिका चांगल्या पद्धतीने निभावलेली आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी वतीनं, त्याचबरोबर आमच्या सर्वच पक्षाच्या लोकांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सांगतोय की आम्ही सुद्धा आमची जे काही भूमिका आहेत घोडे सर, आम्ही सुद्धा फार प्रोग्रेसिव्ह माणसं आहोत, आम्ही सुद्धा फार सकारात्मक विचार करणारी माणसं आहोत. निश्चितच ज्या ज्या ठिकाणी, कारण आमचं धोरणच हे असं आहे की शोषणमुक्त व्यवस्था या समाजामध्ये निर्माण करणं, मग ती कुठल्या जाती धर्मासाठी असू द्या, ती आदिवासींसाठी असू द्या, ती दलितांसाठी असू द्या, ती ओबीसींसाठी असू द्या, सगळ्यांसाठी असू द्या. कारण आपण पाहतोय की आज सावित्रीबाई फुले यांनी जर त्यावेळी त्या अंगावरती शेण दगड जर खाल्ले नसते तर आज तुम्हा आम्हासारख्या जे काही इथं बसलेल्या बाया बापड्या आहेत यांनी कधीही पुस्तक वाचलं नसतं, यांनी कधीही शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आलेल्या नसत्या. आणि त्या काय फक्त केवळ आज ओबीसी महिलांसाठी लढल्या नाही, मराठा महिलांसाठी लढल्या नाही, त्या सर्वच जाती धर्माच्या महिलांसाठी लढलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनाच आपण केवळ आदिवासी बांधव म्हणून, आदिवासी समाज म्हणून जर आपण लढत राहिलो तर बाकी समाज हा सुद्धा आपल्याला दडपण्यासाठी सज्ज असणार आहे. त्याच्यामुळे बंधूंनो, आपण सर्वच जण या ठिकाणी हातात हात घालून लढलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी सांगतोय की आपले शत्रू आणि आपले मित्र कोण आहेत हे त्या ठिकाणी पहिल्यांदा ओळखावं. एवढं मी या ठिकाणी आजच्या या अधिकार परिषदेच्या निमित्तानं आज जाहीरपणे मागतो आणि या ठिकाणी थांबतो.